Sarvmanthan news Maharashtra.
गावठी कट्टा बाळगणारे तिघे सराईतांच्या नगर एलसीबीने आवळल्या मुसक्या. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा येथील संशयित आरोपी आपल्या साथीदारांसह नगरमध्ये गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर दबा धरून बसलेल्या नगर एलसीबीच्या पथकाने तिघा जणांना गावठी कट्ट्यासह पकडले असून त्यांच्याकडून सुमारे 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन उर्फ लक्ष्मण सुधाकर सरोदे, अविनाश उर्फ देविदास उर्फ आबा, विक्रम उर्फ विक्रांत आल्हाट, तिघे राहणार मोरे चिंचोरे, नेवासा, अहमदनगर अशी पोलिसांनी पकडलेल्या सराईत आरोपींची नावे आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, सहाय्यक फौजदार भाऊसाहेब काळे, पोलीस नाईक रवींद्र कर्डिले, भीमराज खरसे, संदीप दरंदले, गणेश भिंगारदे, संतोष खैरे, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे यांचे पथक नेमत या पथकाला कारवाईचे आदेश दिले होते. त्यांनी वरील आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन यांनी अवैध शस्त्र जप्तीची मोहीम राबवलेली आहे. त्यासंबंधी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी सर्वांना आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, ASI Kale आणि त्यांचे सहकारी हे असं 11 वाजेच्या सुमारास इथे सावेडी परिसरामध्ये फिरत असताना त्यांना तीन इसम संशयित दिसले. त्याप्रमाणे त्यांनी सदर इसमांना ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसं असं मिळून आलेलं आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर इसम लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन सरोदे, अविनाश देवीदास आल्हाट, सर्व राहणार मोरया चिंचोरे, तालुका नेवासा यांना पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचे इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापुढेही अवैध शस्त्रांविरुद्धची मोहीम ही याच प्रकारे राबवली जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.